तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे.
आज पुणे में ये जो आयोजन किए गए प्रोग्राम जो है कि सूर्योदय फाउंडेशन के साथ ओएनजीसी मिलके काफ़ी कई सारे बच्चों को हियरिंग एड्स दिलवा रहे हैं. हमें बहुत खुशी होती है कि सीएसआर के माध्यम से हम ये छोटा सा मदद कर पाते हैं. इन बच्चों का भविष्य बदल जाएगा एक छोटा सा ये मदद करने से वजह से. तो हमें बहुत खुशी होती है ये काम करने में.
नमस्कार, मी कविता पौडवाल, सूर्योदय फाउंडेशन आणि अनुराधाजी पौडवाल. अनुराधाजी पौडवाल यांचं सूर्योदय फाउंडेशन आमचं NGO आहे आणि त्याच्या थ्रू काही एक काम आम्ही हाती घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इरिगेशन किंवा पाण्याच्या ज्या प्रॉब्लेम्स असतात ते, एज्युकेशन, वुमन एम्पॉवरमेंट. आणि ह्या क्षणी आम्ही इथे पुण्यात आहोत. हिअरिंग एड्स म्हणजे श्रवणयंत्र ह्यांचं फ्री डिस्ट्रीब्युशन आम्ही करत आहोत. आणि गिफ्ट ऑफ साऊंड नावाचा हा एक प्रोग्राम सुरू केलेला आहे सूर्योदय फाउंडेशनतर्फे, जिथे मुलांना, म्युन्सिपल शाळेतल्या मुलांना किंवा वेगवेगळे ज्या वस्त्या आहेत तिथल्या मुलांना आम्ही स्क्रीन करतो. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की कित्येक मुलं अशी आहेत ज्यांना लहानपणी कमी ऐकायला येतं आणि हा जो डिफेक्ट आहे हा जन्मापासून असतो. माझी एवढीच. आणि ह्या कामामध्ये ऑफकोर्स आम्हाला खूप सहकार्य दिलेलं आहे ONGCने आणि दगडूशेठ हलवाई ट्रस्टतर्फे आम्ही या लोकांपर्यंत पोचू शकतो, कारण प्रत्येकच शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये अशी मुलं आहेत, अशी सिनियर सिटीजन्स आहेत, मोठी माणसं आहेत, तर प्रत्येकापर्यंत पोचणं डिफिकल्ट होतं. तर जरूर म्हणजे प्रत्येक माणसाने हा प्रयत्न करावा की त्यांच्या आजूबाजूला जर का कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना एन्करेज करा, त्यांना सांगा की नाही, तुम्हाला मदत मिळेल, तुम्ही जाऊन मदत शोधा, तुम्ही बघा की चेकअप करून घ्या, इथे कोण काय फ्री मेडिकल एड देत आहे. पण पहिली पहल तुम्हाला करायला पाहिजे. आणि असं कधीच मनात ठेवू नका की अरे अरे माझ्या मुलाला ऐकू येत नाही, आता मी कसं लोकांना सांगू. नाही, ते इम्पॉर्टंट नाही आहे. तुमचा मुलगा इम्पॉर्टंट आहे, तुमची मुलगी इम्पॉर्टंट आहे, त्याला वेळेवरती मदत मिळणं इम्पॉर्टंट आहे. कारण का त्या 2-3 वर्षाच्या पोराला जर का करेक्ट टाईमला जर का मदत मिळाली तर त्याचं अख्खं आयुष्य बदलतं. तर सूर्योदय फाउंडेशनतर्फे, अनुराधाजींतर्फे आणि मी कविता पौडवाल हीच आपल्या सर्वांना विनंती करते की अलर्ट राहा, सतर्क राहा, की छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्याला कळू शकतं की अरे ह्याला ह्या गोष्टीची गरज आहे आणि ती त्यांना प्रोव्हाइड करू शकतो.
खासया बळ दे नवे झेपावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे.
माझं नाव सचिन शिंदे. मी आधार मुकबधीर विद्यालयामध्ये स्पीच थेरपिस्ट आहे. आज सूर्योदय फाउंडेशन आणि दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांच्या वतीने आम्हाला जे श्रवणयंत्र वाटप करण्यात आले आहेत ते एकूण 80 विद्यार्थ्यांना श्रवणयंत्र वाटप करण्यात आलेले आहेत आणि त्या यंत्राचा फायदा आम्हाला खूप होतो, कारण मुलांना ऐकण्यासाठी त्याचा फायदा होतो. त्यांच्या कानावरती आवाज आल्यामुळं शब्द वगैरे पडतात आणि त्यांना बोलायला मदत होते. त्याबद्दल आम्ही या दोन्ही ट्रस्टचे खूप खूप आभारी आहोत.